जे पाणी आपण सांडवलं ते झालं सांडपाणी, पण त्या सांडपाण्याचा सुद्धा आपल्याला वापर करता येऊ शकतो की नाही? तुम्ही हां तुम्ही त्याला परसबागेत सोडा, जेणेकरून तुमची झाडाची निगा देखभाल होईल. त्यानुसार तुम्ही जे परसबागेमध्ये जे काही उत्पादन घेणार आहात, म्हणजे भाजीपाला असेल, अमुक असेल, तमुक असेल, तर त्याच्यावर तुम्हाला ते वापरता येईल. जर कोणाकडे तेवढी जागाच नसेल तर ते पाणी शोष खड्ड्याच्या रूपानं तुम्ही ते पाणी मुरवू शकता की नाही? तेच पाणी जर तुमच्या घराच्या समोर जर नाली ग्रामपंचायतीने काढून दिली असेल तर नालीमध्ये जर सोडून दिलं तर त्या पाण्याचा काही उपयोग होणार आहे का? म्हणजे सांगायचं तात्पर्य हे की आपल्या घरचं पाणी आपल्या घरातच मुरलं पाहिजे. ग्रामपंचायतच्या क्षेत्रामधलं पाणी ग्रामपंचायतीमध्येच मुरलं पाहिजे. जंगलातलं पाणी जंगलातच मुरलं पाहिजे, शेतातलं पाणी शेतातल्या शिवारातच मुरलं पाहिजे. म्हणजे तुमच्या ग्रामीण परिसरातलं, तुमच्या गावठाणाच्या सभोवताल जे जे पाण्याचं स्रोत आहे त्या पाण्याचं स्रोताचं बळकटीकरण करण्याकरता ते जे पाणी आपलं आहे ते आपलं पाणी आपल्याच शिवारात मुरलं पाहिजे, त्याला थांबवलं पाहिजे, त्याला अडवलं पाहिजे. आपण म्हणतो लक्ष्मी चंचल आहे. माझं म्हणणं असं आहे, पाणी इतकं चंचल आहे, लक्ष्मी तर तुम्हाला भेटून जाईल कुठल्या ना कुठल्या कारणाने. तुम्ही जर तिला सोडली असेल तर ते तुमच्या पदरी पडेलच. पण पाणी जर का आज तुम्ही त्याला जर प्रेम केलं नाही, त्याच्यावर जर नितांत आपली आपुलकी दाखवली नाही, श्रद्धा दाखवली नाही, तर तो जर रुष्ट झाला तर तुम्हाला भविष्यात तुमच्या जवळ तो येणार नाही. मग आपण सगळं काही कमवणार आहोत, आपण सगळी धडपड करतो आहोत. कुणासाठी करतो आपण ही सगळी धडपड? कुणासाठी धडपड चालू आहे? तुम्ही एवढी मेहनत करता, अर्थोत्पादन करता, पैसा कमवता, घर घेता, शेती घेता, गाडी घेता, अमुक घेता, तमुक घेता, हे कुणासाठी चालू आहे? येणाऱ्या पिढीसाठी, येणाऱ्या पिढीसाठी. तुम्ही त्याचा उपभोग.